नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या सध्या आपण पाहू शकतो का हे कारलापेंड ते चंद्रभागा नदी असून या ठिकाणी एक पूर आलेला आहे. या नदीला पूर आलेला आपण बघू शकतो. हे कारलापेंडची एक नदी असून या ठिकाणी दमदारपणे पूर आलेला आहे आणि अनेक दिवसांनी विश्रांतीनंतर पावसाने आज सकाळपासूनच चांदूर रेल्वेमध्ये दमदार सुरुवात केली. सकाळपासूनच पावसाची दमदार हजेरी जिल्ह्यातील सर्व भागामध्ये दिसून येत आहे. ग्रामीण भागात लावणी झालेल्या पिकांना मुबलक आणि समाधानकारक पाऊस असल्याकारणाने बळीराजा देखील सुकावला आहे. गेल्या अनेक दिवसापासून जिल्ह्यात पावसाने दडी मारली होती, परंतु आज सकाळपासूनच सुरू झालेल्या पावसाने आज सकाळपासून सुरू झालेल्या पावसाने शेतकऱ्यांना दिलासुद्धा मिळालेला आहे. आपण बघू शकतो का हे जे नदी आहे हे चांदूर रेल्वे शहरातील एक चंद्रभागा नदी असून या नदीवर आज एक पूर आलेला आहे आणि पहिलाच पूर हा असून या ठिकाणी प्रथम एम्ब्युलन्सची टीम दाखल झाली आहे आणि एम्ब्युलन्सची टीम दाखल झाली आहे. हे थेट दृश्य जे बघत आहे हे AMRAVATI जिल्ह्यातील चांदूर शहरातील कारलापेंड आणि चंद्रभागा हे नदी असून हे चक्क पाणी सोनगाव येथील शिवनी धरणाला धर धरणापर्यंत पोहोचले आणि धरणापर्यंत पोहोचत असताना AMRAVATI जिल्ह्यातील चांदूर रेल्वेमध्ये प्रथमच आज हा पहिला पूर आलेला आहे आणि सध्या पावसाची सततधार सुरू आहे आणि पावसाची सततधार सुरू असताना आता जर असंच पाणी दिवस रात्र सुरू जर राहिलं तर महापूरसुद्धा येण्याची दाट शक्यता आहे आणि आता शेतकरी वर्गसुद्धा भरपूरपणे सुखावलेला आहे. पण याच पाण्याने बघता पिकेसुद्धा पाण्याखाली गेलेली आहे आणि काही पिके शेतकऱ्यांचे पिके पाण्याखाली गेलेली आहे आणि पाण्याचा चढ उतार सुरूच आहे, पण अजूनपर्यंत पाण्याचा चढ उतार सुरू असताना पाणी दमदारपणे सुरू आहे. आणि आता आपण पाहू शकतो आता साडेतीन वाजलेले आहे. साडेतीन वाजता दमदारपणे पावसाने या ठिकाणी AMRAVATI जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरामध्ये हजेरीसुद्धा लावलेली आहे आणि आता शेतकऱ्यांसाठी हे आनंदाची बातमी आहे, पण शेतकऱ्यांचे काही पिकंसुद्धा पाण्याखाली गेलेले आहे, त्यामुळे शेतकरीसुद्धा एकीकडे सुखावला आहे, पण काही शेतीमध्ये पाणी गेल्याने पिके पाण्याखाली आल्याने शेतकरी दुखावलासुद्धा आहे. पण यापूर्वी पाणी येत नव्हतं म्हणून शेतकरी हा पाण्याच्या प्रतीक्षेत होता, पण आता पाणी आल्यावर शेतकरी सुखावला आहे, पण काही लोकांची पिके पाण्याखाली गेल्यामुळे तो सुद्धा दुखावला आहे. आणि आपण बघू शकतो का दमदारपणे आज शहरामध्ये पाणी सुरू झालेले आहे आणि या ठिकाणी भरपूर असे नागरिक आलेले आहे बघण्याकरता. काय सांगा ना आपण,
जगदीश कुमरे.
काय सांगा म्हटलं, पाणी दमदारपणे पाणी हा
हा दमदार पाऊस चालू आहे इथं. मुसळधार शेतकऱ्यांचा हे चालली आहे हालत, पिकाचं नुकसान होऊ राहिलं आहे.
हा
त्यांना तरी मदत करावं तुम्ही, सहकार्य करावं.
आपण काय सांगाल?
काही दिवसाच्या विश्रांतीनंतर आज सकाळपासूनच पावसाची रिपरिप चालू झालेली आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात सकाळपासून आज पाऊस आलेला आहे. संपूर्ण शहर पाण्यामुळे लोकांच्या घरापर्यंत, काही काही एरियात लोकांच्या जाण्यायेण्याच्या रस्त्यात असा पाऊस साचलेला आहे, मोठा पूर आलेला आहे. तसेच आपल्या चांदूर रेल्वे शहरातील कार्लापेठ नदीवरले चंद्रभागा नदीतला पूर आणि आपल्या सरस्वती तलावून येणारा पूर ह्या मोठ्या प्रमाणात इथं जात आहे. इथे आपल्याला पाहायला मिळते की चांदूर रेल्वे शहरातून ज्या नाल्यातला जो पूर येत आहे तो काळ्या प्रकारचा येत आहे, कारण का त्याच्यामध्ये पूर्ण जे काही घाण होती नाल्यामधली सर्व घाण वाहून चालली जात आहे. इथून आपल्याला दिसत आहे चांदूर रेल्वे शहरातील संपूर्ण मोठमोठे नाले हे जे घाण त्याच्यामध्ये साचलेली होती, यापूर्वीसुद्धा पाणी झालं परंतु त्याच्यातून घाण गेलेली नव्हती, परंतु आता संपूर्णपणे घाण गेल्यामुळे चांदूर रेल्वे शहरातील नाले हे सफा झालेले आहे. परंतु चांदूर रेल्वे शहरात अजूनही भरपूर अशा वस्त्या आहे की ज्यामध्ये या पाऊस आल्यामुळे लोकांना जाण्या येण्याकरता भरपूर त्रास होत आहे, लोकांच्या घरासमोर भरपूर पाणी साचत आहे. परंतु एकंदरीत आज जे आलेलं पाणी आहे हे खूपच दिलासादायक आहे. अत्यावश्यक एवढ्या मोठ्या प्रमाणाचा पावसाची आवश्यकता होती, कारण का आपल्याला प्यायला पाणीसुद्धा आवश्यकता आहे, त्याकरता तलावसुद्धा भरल्या गेला पाहिजे, तलावाची पातळीसुद्धा वाढल्या गेली पाहिजे. निश्चितच या आजच्या भरधाव पाण्यामुळं तलावाची पातळी वाढणार आहे आणि येणाऱ्या काळात चांदूर रेल्वे शहरातील सर्व शहरवासियांना चांगल्या प्रमाणे पाणी मुबलक प्रमाणात मिळणार आहे.
नक्कीच. पुन्हा आपल्यासोबत काही नागरिक आहे, युवा वर्ग आहे, काय सांगाल? पाणी आलं आहे, पहिलंच दमदार पाऊस आला आहे, काय सांगाल?
लय लय पाणी आलं आहे, बहुत ताकद सारा पाणी.
बघू शकतो का या ठिकाणी रेल्वे मार्ग आहे, ह्या ठिकाणी रेल्वेसुद्धा चाललेली आहे आणि ह्या रेल्वे रूट असून या रेल्वेच्या पुलाखालून दमदारपणे पाणीसुद्धा वाहत आहे आणि अशा प्रकारे शहरात अनेक प्रकारचं पाणी आल्याने शहर पूर्णपणे सुकावलं आहे आणि हा संपूर्ण पाऊस बघता हा संपूर्ण पाऊस AMRAVATI जिल्ह्यामध्ये सध्या सुरू आहे आणि AMRAVATI जिल्ह्यामध्ये हा दमदार पाऊसला सुरुवात सकाळपासूनच झालेली आहे. तर असेच अपडेट मिळवण्यासाठी आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.
तसेच आपण बघू शकतो का या ठिकाणी हा पूल आहे, ह्या पुलावरून सुद्धा पाणी वाहत आहे. आणि आज दमदार हजेरी लावली असता शहरामध्ये प्रत्येक नाले, नदी नाल्या भरून आलेल्या आहे. तसंच आपण बघू शकतो का हेच तर हा तो नाला आहे आणि हा नाला पूर्णपणे नदी नाला असून हा नदीला भिडलेला आहे आणि नदीला भिडून हे पाणी चक्क आता नदीला नदी नदीला भिडत आहे आणि नदी हे नदीमध्ये पाणी जमा होऊन न नदी हे जलमय होत आहे. आणि ह्या सकाळच्या दमदार पावसामुळे सकाळपासून जे रिपरिप पाऊस आणि दमदार पाऊस, काही वेळी रिपरिप तर काही वेळी दमदार, तर अशाच वेळेस हे पाणी शहरामध्ये आलेलं आहे.